त्या दिवशी मी कामावरून उशिरा घरी आलो होतो. संध्याकाळचे आठ नऊ वाजले होते. रूममध्ये मात्र मी एकटाच होतो. सगळे मित्र दिवाळीची सुट्टी असल्यामुळे गावी गेले होते, पण मी गावी गेलो नव्हतो, तर रूमवरच दोन तीन दिवस राहायचं असं माझं ठरलं होतं. मला नंतर खूपच भूक लागली. रात्री झोप यायची नाही म्हणून मग मी मेसमध्ये जेवणासाठी गेलो, तर मेस पण बंद झाली होती. दिवाळी असल्यामुळे ते पण घरी गेले होते. त्यावेळेस मग मी म्हटलं की आज हॉटेलमध्ये जेवण करायचं. ज्यावेळेस मी हॉटेलमध्ये गेलो तिथे काही दिसलं नाही. मग रस्त्याच्या कडेला असलेल्या एका गाड्यावरती मी जेवण करायचं ठरलं. नेमका त्याच वेळेस तो रस्त्याच्या कडेला असलेला गाडा नाश्त्याचा तो पण बंद होऊ लागला होता. रात्रीच्या दहा साडेदहा झाले होते. मी त्या असलेल्या रस्त्याच्या कडेला हॉटेलमधल्या एका बाईंना म्हटलं की अहो काय जेवण भेटेल का? ती म्हटली की अहो आत्ताच संपलं. पण मला भुकेलेलं पाहून ती म्हटली की बरं जाऊ द्या, घरी चला, मी तुम्हाला देते जेवायला. मला त्यावेळेस भूक लागली होती. मी तिच्यासोबत तिच्या घरी गेलो, पण तिने मला घरी आणून माझ्याकडून नक्की काय करून घेतलं आणि रात्रभर तिच्या घरी मी थांबल्यानंतर मला कसला आनंद भेटला, तीच कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या ह्या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच करून घ्या. चला तर मित्रांनो, कथेला सुरुवात करू. नमस्कार, माझं नाव तेजस आहे. ही गोष्टीला साधारणतः दोन ते तीनच दिवस झाले असतील. मी एका कंपनीमध्ये काम करायचो. आमच्या गावातले काही मुलं आणि माझ्या ओळखीचे आम्ही असं चार ते पाच जणं एका फ्लॅटवरती राहत होतो. सगळ्यात मिळून रूमचं काही होईल ते भाडं द्यायचो आणि सगळेजणं मिळून रूममध्ये स्वयंपाक बनवायचो. कधीतरी जर भूक लागली तर बाहेर जेवायचो. सगळ्यांची एकच शिफ्ट होत्या. दिवाळीला चांगले आठवडाभर सुट्टे काढून सगळेच आम्ही गावाकडे जाणार होतो. पण मी नंतर विचार केला की असंही गावी जाऊन काय उपयोग आहे. तेवढंच मी घरच्यांना पैसे पाठवले. मी म्हटलं की मी आता नाही जाणार, कारण की नंतर काही दिवसानंतर मी गावी जाणारच होतो. माझ्या चुलत भावाचं लग्न होतं, त्यामुळे मी म्हटलं की मी नंतर जाणार आहे. मी दिवाळीला नव्हतो. दिवाळीला फक्त तीन दिवस सुट्टी होती. नंतर काम तर होतंच. म्हटलं की मी कामावर जाईन. माझं वय आता तीस, पण अजून लग्नाचा काहीच पत्ता नव्हता. तसंही माझ्यासोबत जे लोकं होती त्यांचं पण मित्रांचं लग्न झालं नव्हतं. मी दिसायला एवढा देखणा नव्हतो. अगदी सावळ्या रंगाचा, सडपातळ आणि खूपच दिसायला अगदी साधा सरळ होतो. पैसे तसे एका खाजगी कंपनीतच आम्ही काम करायचो. तीन शिफ्टमध्ये काम असायचं, पण आठवड्यानंतर काही वेगळंच होतं. त्या दिवशी मला चांगलंच आठवतंय. मित्र जाणार होते. आम्ही कंपनीतनं थोडंसं उशीर आलो. कंपनीतून येताना मिठाई वगैरे दिली तर होतीच. त्यांनी आधी सगळी जाण्याची तयारी केली होती. सकाळी कामावर जायच्या आधीच सगळ्यांनी बॅगी वगैरे भरून ठेवल्या होत्या. आम्ही सगळेजण संध्याकाळीच बसणार होतो, पण माझं कॅन्सल झालं. त्यामुळे ते म्हटले की तू ये निवांत, मग आम्ही जातो. ते गेल्यानंतर मी कामावरून सुटलो. आज थोडासा उशिराच मी रूमवरती आलो होतो. आलं की आधी आराम केला आणि झोपलो. नंतर अचानक मला जाग आली. खूप भूक लागली होती. रूममध्ये आता एकटा असल्यामुळे मी विचार केला की एकट्यासाठी कुठे जेवण बनवायचं. त्यामुळे मी तसाच बसलो. काही वेळ मोबाईल पाहिला, पण नंतर खूपच भूक लागली आणि पाहिलं तर नऊ साडेनऊ झाले होते. कुठेतरी बाहेरूनच जाऊन जेवण करून यावंच असं मी निर्णय घेतला. त्यामुळे मी घरातून बाहेर आलो, पण मेसमध्ये जायचं ठरवलं. ज्यावेळेस मी मेसकडे जात होतो, नुसता मी बरमुडा आणि माझा टी शर्ट घातला होता, कारण की बाहेर जायचं आहे म्हटल्यावर एवढं काय त्याच्यात. आमची रूम अशी होती की तिथून मेस खूपच लांब होती. मी खूप लांब चालत आलो होतो. जास्त करून सगळेच लोक आता वर्दळ कमी होती. पुण्याच्या बाहेरच्या साईडला आम्ही राहत असायचो, त्यामुळे इथे जास्त दुकानं वगैरे नव्हती. कंपनी इथून खूपच आमची लांब होती. ज्यावेळेस मी आलो मेसमध्ये, मेस पण बंद झाले होते. ते पण कदाचित दिवाळीसाठी गावी गेले असतील असा मी विचार केला. नंतर मग म्हटलं की दुसरं कुठं हॉटेलमध्ये जेवण भेटतं आहे का, पण हॉटेलमधलं जेवण खूपच महाग होतं आणि तिथं माझं पोट पण भरणार नाही. मी म्हटलं की नाही, आपण पैसे बचत करायलाच पाहिजे, कारण की गावाकडच्या मुलांनाच माहीत आहे पैसे कसे बचत करावे. मी म्हटलं की बाहेर कुठेतरी स्टॉल किंवा एखादा नाश्त्याचा गाडा दिसला की तिथेच काहीतरी खावं, म्हणून मी पाहू लागलो तर आजूबाजूला काहीसुद्धा नव्हतं. पण एक मला वडापावचा गाडा दिसला. मी जाऊन तिथे विचारलं की आहे का काय खाण्यासाठी. त्यावेळेस तिथे एक बाई होती, साधारणतः माझ्याच वयाची, तरुण, पण दिसायला अगदी साधी सरळ बाई होती. खूपच दमली होती. मला पाहून ती म्हटली, अहो आताच संपलं, आता मी बंदच करणार आहे. मी म्हटलं की होय, बरं जाऊ दे आता. पण आता मी पाहिलं किती वाजले, साडे दहा वाजले होते. ती एकटीच होती, आजूबाजूला तिच्या कोणीसुद्धा नव्हतं. एकटीच ती काम करत होती. ती म्हटली की तुम्हाला पाहिजे का, पण माझ्याकडे आता काही शिल्लक नाही, घरी असतील एक दोन.
मी म्हटलं की हो, कुठे राहता तुम्ही? त्यावेळेस ती म्हटली, इथंच पलीकडं माझं पत्र्याचं शेड आहे, मी तिकडेच राहते. मी म्हटलं की बरं, आता कुठे भेटेल? मला तर खूप भूक लागली आणि मी जेवलो पण नाही. सकाळी कधी कंपनीमध्ये खाल्लं असेल, पण कंपनीच्या ते जेवणामधून माझं पोटच नाही भरत. आता खूप भूक लागली. रूमवर तर खाण्यासारखं काहीच नव्हतं. आजूबाजूला सगळीच दुकानं बंद झाली होती. एखादा बिस्किट वगैरे खायला. त्यावेळेस ती म्हटली की असं करा, तुम्हाला आता भूक लागली, मला पण नाही बरं वाटत, तुम्ही माझ्या घरी येता का? इथे जवळ आहे, घरी काहीतरी शिल्लक असेल. तिने असं म्हटली होती. मला मात्र ते योग्य वाटत नव्हतं. ती अगदी माणुसकीच्या नात्याने मला तशी म्हटली होती, पण मला आज थोडंसं विचित्र वाटलं. तिच्या घरचे काय विचार करतील आणि त्यांना आवडलं नाही तर? उगी नको. असंही मी तिला ओळखत पण नव्हतो. मी म्हटले, नाही नाही, राहू द्या, माझी मी जाईन. त्यावेळेस ती म्हटली, अहो नका लाजू, आपलंच घर समजा आणि असंही मी एकटीच राहते तिथे, कोणीसुद्धा नसतं. घरी आहे थोडंफार जेवण, मग जेवून जावा. पण मला काही योग्य वाटत नाही. मी तिथून म्हटलं की नको, धन्यवाद म्हणून मी पुढे चालत आलो. पण नंतर मला समजलं की रात्रभर मला झोप पण येणार नाही, पण बिचारी एवढी विनंती करते तर आपलं जाणं तर योग्य आहे. मी पुढे चालत गेलो होतो. परत तिथून आलो आणि म्हटलं की बरं चला, तुम्ही म्हणताय तर. तिला पण मी तिचा तो गाडा बंद करण्यासाठी, तिचं ते दुकान बंद करण्यासाठी मदत केली आणि नंतर आम्ही दोघंजणं चाललो. तिच्या हातामध्ये रिकामी पिशवी आणि त्याच्यात काहीतरी एक दोन रिकामी पातेले आणि भांडी होते. मी ते हातात घेतले आणि म्हटलं चला. तिचं घर थोडंसं आतमध्ये होतं, पत्र्याच्या कॉलनीमध्ये ती राहत होती. त्यावेळेस मी म्हटलं, तुम्ही एकट्याच राहता आणि तरी कसं काय? त्यावेळेस ती म्हटली की हो, मी छोटासा व्यवसाय करते, दिवसभर मी तशी घरीच असते आणि काय काम लागलं तरच करते, नाहीतर ह्याच्यावर माझं भागतं. महिन्याचा खर्च तर भागून अगदी थोडेफार पैसे शिल्लक राहतात. मी म्हटलं चांगलं आहे, कोणता तरी व्यवसाय करणं गरजेचं आहे. त्यावेळेस ती म्हटली की हो. मी म्हटलं की पण घरापासून एकटं कसं काय? ती म्हटली काय व्यवसाय करायचं म्हटल्यावर मला काय कोणाची गरज नाही लागत. मी तिच्या रूमवरती आलो. त्यावेळेस ती बोलताना थोडीशी वेगळीच बोलायची, वेगळ्याच पद्धतीत. ती मला खूपच आपलेपणाने बोलत होती, त्यामुळे मला खूपच बरं वाटत होतं. ती मला म्हटली, तुम्ही कुठे राहता, लग्न झालं आहे का तुमचं? असं विचारल्यानंतर मी माझा चेहराच पडला. मी म्हटलं की माझ्याकडे पाहून तुम्हाला असं वाटतं का माझं लग्न झालं का? ती म्हटली नाही हो, पण विचारलं कारण की तुम्ही चांगले दिसता, अगदी तरुण पण आहात. मी म्हटलं नाही, अजून तर लग्न नाही झालं, पण लग्न बघायचं चालू आहे.
तुम्ही कोणत्या गावचं असं तिने विचारलं. मी माझं गावाचं नाव सांगितलं. ती म्हटली, मग दिवाळीला घरी नाही का गेला? मी म्हटलं, नाही, इथेच थांबणार आहे, दिवाळीला नाही गेलो मी. ती म्हटली की होय का, बरं आहे मग, मग रूमवरती एकटेच असाल तुम्ही? मी म्हटलं हो. बरं या मग. दरवाजा उघडला. आतमध्ये खूपच तिच्या अगदीच राडा होता. सगळीकडे अस्ताव्यस्त पडले होते. कांद्याचे कुठे कुठे टरपाले, कांदे सोललेले, कुठे बटाटे किसलेले आणि थोडंसं त्यावेळेस ती म्हटली, अहो सकाळी दुकानावर जाताना तसंच टाकून गेले, थांबा मी आवरते. तिने झाडून वगैरे काढलं. मी बाहेरच थांबलो होतो. ती म्हटली या आतमध्ये. तिने स्वच्छता केली आणि मला बसायला टाकलं. तिने स्वयंपाक करून ठेवला होता. मोजकंच होतं तरी तिने मला जेवाय दिलं. मी जेवलो आणि ती माझ्यासमोर बसली होती. म्हटली की बाई गं, कामाने मी खूप दमून जाते. जशी ती आत गेली आणि बाहेर आली, मी तिला पाहतच बसलो. तिने फक्त गाऊन घातला होता. तो नाईट गाऊन होता. त्याच्यामधून ती अगदी वेगळी आणि निराळीच दिसत होती. ती येऊन माझ्यासमोर बसली, पण तिची बोलण्याची पद्धत आधीपेक्षा बदलली होती. माझी मात्र तिच्यावरून नजरच हटत नव्हती. एका अनोळखी बाईच्या घरी मी आलो होतो आणि चक्क तिच्या घरात बसलो होतो, तरी तिला माझ्यापासून काहीसुद्धा वाटत नव्हतं. पण माझी नजर तिच्यावरून हटतच नव्हती. काय माहीत तिच्यामध्ये एवढं काय असं वेगळं होतं. मी तिला टक लावून होतो हे तिने ओळखलं होतं. मी म्हटलं की खरंच तुम्ही एकट्या राहता, पण तुम्हाला खरंच मानलं पाहिजे की आजूबाजूला सगळेच अगदी तरुण लोक राहतात आणि इथे सगळेच वेगळेच आहेत का तुमचे जवळचे आहेत? ती म्हटली, नाही अहो, हे माझ्यासारखेच असे करून खाणारे लोक आहेत. ते गवंडी काम वगैरे करतात शेजारचे आणि बाहेरच्या राज्यातील आपल्या इथले आहेत काय काय. मी म्हटलं की होय, चांगली गोष्ट आहे. पण मला असं वाटत होतं की आत्ताच तिच्या जवळ जावं, पण मी स्वतःला सावरलं. तिने बरोबर मला ओळखलं होतं की माझ्या मनामध्ये काय आहे ते. काय हो, तुमचं नाव काय असं तिने मला विचारलं. मी म्हटलं तेजस. मग लग्नाचं काय विचार? मी म्हटलं नाही काय तसं. तुमचं लग्न झालं आहे का हो असं मी विचारलं. त्यावेळेस ती म्हटली हो. मग मी म्हटलं की तुमचे मालक गावी गेलेत का, का कामाला गेलेत कुठं? ती म्हटली नाही, मी एकटीच राहते. माझं आणि नवऱ्याचं कधी पटलंच नाही. आमची सारखी भांडण व्हायची. माझा नवरा नसतो माझ्याजवळ, मीच त्याला सोडलं आणि मी इकडे राहते. होय का? आता बिना नवऱ्याची बाई म्हटल्यावर लोकांच्या वाईट नजर असते.
पण मला काय नाही, मी अगदी निवांत राहते. कोणाची हिंमत नाही होत माझ्यासमोर उभे राहण्याची. मला डोळ्यात डोळं घालून भिडायची. अहो धीट राहिलं तरच व्यवस्थित होतं, असं ती मला म्हणली. मी म्हटलं हो. माझ्या मनात तर आलं होतं तिला आता विचारायचं आणि रात्रभर इथेच थांबायचं. पण तिचं अगदी तापट बोलणं पाहून मी मात्र शांतच बसलो. पुढे काय बोलू ते माझे मला समजलं नाही. त्यावेळेस ती मला म्हटली की तुम्हाला एक बोलू का? मी म्हटलं हां. ज्यावेळेस तुम्हाला पाहिलं त्यावेळेस काय माहीत पण एक आपुलकीपणा वाटला. असं वाटलं की आपण कधीतरी भेटलो असेल, बोललो असेल. मी म्हटलं असं का वाटलं तुम्हाला? काय माहीत पण तुम्ही चांगले वाटला. तीच आता स्वतःहून म्हणू लागली होती, तुम्हाला एक गोष्ट म्हणू का, बोलू का, राग नसेल येणार तर? मी म्हटलं हां. अहो खूप दिवसानंतर माझी इच्छा झाली होती की कोणीतरी तुमच्यासारखा तरुणाला आपला मित्र बनवण्याची, पण आज योगायोग आलाय, चक्क तुम्ही माझ्या घरी पण आलाय, जेवण केलं, पण माझी एक इच्छा आहे मनात. मी म्हटलं बोला की. ती म्हटली की आज रात्री तुम्ही इथेच थांबाल का? मी म्हटलं का हो? ती म्हटली काय नाही असंच, आता तुम्ही एवढ्या रातचं कुठे जाणार, आता अकरा वाजल्या आणि एवढ्या रातचं चालणं जाणं योग्य नाही. आजच्या दिवस इथेच मुक्कामी झोपा आणि सकाळ जावा वाटलंच तर. मला पण ते बरं वाटत होतं तिचं बोलणं. पण मी म्हटलं की हो झोपेन, पण पण मी असल्यावर तुम्हाला काही अडचण नाही ना? ती म्हटली नाही, त्याच्यात काय. त्यावेळेस मी म्हटलं की पण मी रात्री झोपेत काय करेल सांगता येत नाही, माझी मलाच माझ्यावर भरोसा नाही. ती हसली आणि म्हटली की काय करता? त्यावेळेस मी म्हटलं की आता तुम्ही पण एकट्या आणि मी पण एकट्या, त्याच्यात तुम्ही अशा दिसायला देखण्या, माझ्या हातून काय घडलं तर? त्यावेळेस हळूच जवळ आली आणि म्हटली घडू दे की, मला पण तेच पाहिजे. हे ऐकल्यानंतर मी पण आश्चर्यचकित झालो. ही पूर्णपणे तयार झाली होती. तिला पण तेच हवं होतं हे मात्र नक्की होतं. मग काय, मी कुठे आता थांबणार होतो तिथेच. मी म्हटलं मग हो का चालू? ती म्हटली थांबा. लगेच तिने दरवाजा बंद केला, व्यवस्थित सगळं आवरलं आणि आमचं अंथरूण टाकलं. ती म्हटली तिथल्या कोपऱ्यात तुम्ही झोपा, मी इकडे झोपते. पण कोणाला झोप येणार होती. हळूच मी तिच्याजवळ गेलो आणि म्हटलं की असं ही दोन तीन दिवस मी सुट्टी घेऊन रूमवरतीच आहे, मग तुमच्यापाशीच थांबतो, तुम्हाला पण तेवढा हातभार लागेल. ती म्हटली हो तुम्ही कधी पण तयार व्हा, मी आहे तुमच्यासाठी तयार. असं म्हणताच मी तिच्याजवळ गेलो, अलगद ओठांवर ओठ टेकवले आणि चालू झालो. मी तिला सुख देत होतो, तिला पण खूप आनंद वाटत होता. वेड्यासारखे ओठांवर ओठ टेकत होते आणि आम्ही त्या रात्री दोघं एकरूप होत होतो. चांगलंच मी प्रेम केलं. माझी तर भूक हिने शांत केली होती.
इतक्या दिवस मी मात्र एकटा असल्यामुळे स्वतःलाच दोष द्यायचो. रूममधले सगळे मित्रांना सगळ्या मैत्रिणी होत्या, कोणी ना कोणी त्यांचं होतं, पण माझं मात्र सगळ्यांपेक्षा मी एकटा होतो. आज मला चांगलंच तिने सुख दिलं. वेड्यासारखं मी तिच्यावर प्रेम केलं. रात्र आम्हाला पुरलीच नाही. सकाळपर्यंत एकमेकांच्या मिठीत चांगलाच आनंद घेतला. तिच्या पण चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद होता. पण तिथून पुढे रोज मी जायचो आणि त्या असलेल्या दुकानाच्या मालकीनबाईसोबत आनंद घ्यायचो. आज आमच्या ह्या गोष्टीला दोन ते तीन दिवस झाले, मात्र रोजच तिच्याजवळ मी राहतो आणि चांगलंच तिला आनंद देतो. तर कशी वाटली कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.